यवतमाळ दररोज चाकू, खून तसेच सामान्य नागरिकांना विनाकारण मारहाण अशा घटना यवतमाळ शहरात रोजच घडत आहे. अशातच गावगुंडांनी आपली दहशत कायम ठेवली असून हेच लक्षात घेता सिंगम अशी प्रतिमा असलेल्या पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांची नियुक्ती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक पदी यवतमाळचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी केली आहे. स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनावणे यांची बदली नुकतीच झाली. ही बदली झाल्याने यवतमाळ जिल्ह्यातील अनेक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेच्या प्रमुख पदासाठी इच्छुक असताना वाढलेली गुन्हेगारी लक्षात घेता पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी सिंघम अशी प्रतिमा असलेले ज्ञानोबा देवकते यांची नियुक्ती केल्याने सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळाल्याचं बोलल्या जात आहे. यापूर्वी यवतमाळच्या अवधूतासाठी पोलीस स्टेशनची जबाबदारी ज्ञानोबा देवकते यांच्याकडे होती. त्यावेळी त्यांनी अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील संपूर्ण गुन्हेगारी आटोक्यात आणून अनेक गुन्हेगारांना बाजीरावचा दणका सुद्धा दिला. मात्र अवधूतवाडी पोलीस स्टेशनमधून त्यांची बदली होताच गुन्हेगारांनी परत डोके वर काढले. अशातच आता स्थानिक गुन्हे शाखेचे सूत्र पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी ज्ञानोबा देवकते यांना दिली आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना गावगुंडांपासून दिलासा मिळणार असल्याचे बोलल्या जात आहे. यवतमाळ शहर प्रतिनिधी मकसूद अली.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with DJ. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, 4 AC 2 BHK cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on 9325305344 पर या कॉल करें 7972585197 पर।